महाड MIDCमध्ये 5 वर्षाच्या मुलीवर बलात्कार. खाऊला पैसे देण्याच्या बहाण्यानं सलूनमध्ये बोलावून केला बलात्कार. अल्पवयीन मुलीवर अत्याचाराची एक दुर्दैवी घटना रायगड जिल्ह्यातील महाड MIDC police ठाण्याच्या हद्दीतून समोर आली आहे. या प्रकरणी महाड MIDC police ठाण्यात विलास फुलालकर, वय वर्ष 48, मूळ राहणार वरंडोली याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपित यानं 5 वर्षीय पीडित मुलीला खाऊला पैसे देतो या बहाण्यानं आपल्या ऐश्वर्या हेअर कटिंग सलून या दुकानात बोलावून तिच्यावर बलात्कार केला.
Akole times, खबर प्रत्येक क्षणाची. आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.